कार्डियाक अरेस्टने रुग्णालयाच्या दारातच कोसळलेल्या व्यक्तीस त्वरित उपचाराने जीवनदान. डॉक्टर अतुल वडगावकर यांची किमया. दवाखान्याच्या दारातच कार्डियाक अरेस्ट हृदयविकाराचा झटका येऊन कोसळलेल्या पन्नास वर्षीय व्यक्तीस अवघ्या तीन मिनिटात सी पी आरचा शॉक दिला गेल्याने ती व्यक्ती मृत्यूच्या दारातून परत आली. प्रशांत शिंदे हे नाशिकमधील व्यावसायिक असून डॉक्टर वडगावकर गंगापूर रोड येथील हॉस्पिटल येथे त्यांना ॲसिडिटी सदृश त्रास होत होता. छातीमध्ये दुखत होता. त्यांची ई सी जी व रक्तचाचणी नॉर्मल आली, परंतु तपासणी दरम्यान त्यांच्या हृदयामध्ये अनियमितता जाणवल्यामुळे आपल्या अनुभवांच्या जोरावर त्यांना त्वरित अँजिओग्राफी करण्याचा सल्ला दिला. यानंतर हॉस्पिटल बाहेर पडताना ते रुग्णालयाबाहेरच कोसळले. यावेळी त्यांचे हृदय बंद पडल्याचे व श्वासोच्छ्वास थांबल्याचे लक्षात आले. या प्रसंगी समोर दोन पर्याय होते. एक म्हणजे रुग्ण गंभीर आहे असे सांगून त्यांची रवानगी शासकीय रुग्णालयात करणे आणि दुसरे म्हणजे एक डॉक्टर म्हणून उपलब्ध सर्व पर्यायांचा अवलंब करून त्यांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करणे. त्यानंतर केबिनमध्ये आणता आणताच हॉस्पिटलमधील स्टाफने त्यांना सी पी आर देणे सुरू केले. ही कार्डियाक अरेस्ट आल्यानंतरची सर्वात पहिली प्रक्रिया आहे, ज्यामध्ये जेव्हा हृदय काम करणे थांबवते तेव्हा हृदयाचे ठोके अनियमित होतात. अशा वेळेला हृदयावर दाब देऊन हृदयामधील रक्ताचा प्रवाह नियमित करण्याचा प्रयत्न करण्यात येतो. दरम्यान केबिनमध्ये आपत्कालीन सुविधांची सोय करण्यात आली आणि सी पी आर देता देताच रुग्णाला चारशे ज्यूल्सचे तीन शॉक देण्यात आले. या सर्व उपाया उपायांनी रुग्णांचे हृदय पूर्ववत धडधडायला लागले. यानंतर पुढील तीन मिन तीस मिनिटात रुग्णाला कार्डियाक ॲम्ब्युलन्सने नाशिकच्या सह्याद्री हॉस्पिटलला नेण्यात आले व तेथे हृदयशल्य तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत पवार यांनी तातडीने अँजिओग्राफी करून डाव्या बाजूच्या रक्तनलिकेमध्ये शंभर टक्के ब्लॉक असल्याचे निदान केले. यानंतर त्वरित शस्त्रक्रिया करून दोन स्टेंट टा टाकले गेले. हृदय हृदयाचे ठोके बंद पडल्यानंतर अवघ्या पंधरा मिनिटात सर्व उपचारांसहित हृदयाची रक्तवाहिनी पूर्णपणे उघडल्याने रुग्ण बरा झाला. या प्रसंगी उपस्थित प्रशांत शिंदे यांनी देखील तो आपला अनुभव कथन केला.
आजची जी प्रेस कॉन्फरन्स घेतली ही आम्हाला कार्डियक अरेस्ट ही सर्वसामान्य लोकांना कळावी म्हणून आम्ही प्रेस कॉन्फरन्स बोलवली होती. तर जनरली लोकांमध्ये एक चुकीचा समज आहे, म्हणजे हार्ट अटॅक आणि कार्डियक अरेस्टमधला बऱ्याचशा लोकांना फरकच कळत नाही. कार्डियक अरेस्ट हे सडनली घडतं, म्हणजे इन्स्टंटेनियस, म्हणजे एका मिनिटात पेशंट कोलॅप्स होतो आणि पेशंट जागच्या जागी त्याचं सर्क्युलेशन थांबलेलं असतं. वाईल हार्ट अटॅकमध्ये पेशंट हळूहळू कोलॅप्स होतो, त्याला छातीत दुखणं, दम लागणं, बाकीच्या गोष्टी होतात. आणि कार्डियक अरेस्ट हे इलेक्ट्रिकल डिस्टर्बन्समुळे झालेलं असतं आणि कार्डियक अरेस्टमधला पेशंट बऱ्याच वेळेला आपण पूर्णपणे रिवाईव्ह करू शकतो, जर त्याला तीन मिनिटामध्ये आपण जर ट्रीटमेंट पूर्ण एस्टॅब्लिश केली आणि तीन मिनिटामध्ये त्याचं हार्ट जर चालू झालं तर आपण त्याला पूर्ण चांगल्या प्रकारे नॉर्मल करू शकतो, जे तुम्ही प्रशांतच्या माध्यमातून बघितलं. त्याला सडनली कार्डियक अरेस्ट झाल्यानंतर आम्ही उचलून आणल्यानंतर बाहेरपासूनच त्याला पंपिंग चालू केलं. हे पंपिंग करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही हृदयाला जेव्हा पंपिंग करतात कृत्रिमरित्या तेव्हा साधारणपणे हृदयाच्या थ्रस्टपेक्षा थर्टी पर्सेंटचा थ्रस्ट तुम्ही तयार करू शकतात. आणि ब्रेन डेथ जी कन्सेप्ट आहे ती साधारण तीन मिनिटानंतर ब्रेन सेल्स डाय व्हायला सुरुवात होते आणि आठ मिनिटापर्यंत त्या पूर्ण होतात. तर त्यामुळे जर तुम्ही त्याला तीन मिनिटाच्या आत पंपिंग चालू केलं तर हा जो काही पिरियड आहे हा तुम्ही प्रोलॉंग करू शकता. म्हणजे जर तुम्ही कधी रस्त्यावरती किंवा शेजारी पाजारी कधी असा जर एखादा पेशंट पडला तर तुम्ही जर पंपिंग चालू केलं आणि त्याला कृत्रिम श्वासोश्वास दिला तर तुम्ही ब्रेन डेथ होण्याचा जो काही प्रकार आहे तो जास्त वेळपर्यंत प्रोलॉंग करू शकता, की तोपर्यंत त्याला जर कुठल्या तरी हॉस्पिटलमध्ये आणि हॉस्पिटलमध्ये नेताना कंटिन्युअस पंपिंग करणं आणि त्याला श्वास देणं ही प्रक्रिया जर चालू ठेवली तर तुम्ही हा हॉस्पिटलमध्ये पोचवल्यानंतर त्याला जर शॉक मिळाला तर तो पेशंट अतिशय नॉर्मल होऊ शकतो. हेच मला या निमित्ताने सांगायचं आहे. आणि आपल्या येणाऱ्या कुंभमेळ्यात असे काही इन्सिडन्स घडतील जेव्हा खूप लोकं एकत्र जमतील त्यावेळेला जर काही असं झालं तर आपल्या शेजारचा कुणी जर माणूस असं सडनली कोलॅप्स झालेला तुम्ही बघितलात तर मला वाटतं की तुम्ही स्वतः आधी त्याचं एक्झामिन करा. त्याचं पल्स बी पी गेला असेल तर त्याला ताबडतोब कृत्रिम श्वासोश्वास आणि कृत्रिम हा म्हणजे हार्ट पंपिंग चालू करा आणि जवळच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जा आणि तिथे त्याला पुढची ट्रीटमेंट, योग्य ती ट्रीटमेंट जर झाली तर तो पूर्णपणे बरा होऊ शकतो. धन्यवाद.
पण तरीसुद्धा मी बाहेर पडलो आणि बाहेर आल्या आल्या मिसेस माझ्या बरोबर होती आणि माझ्या एक जीवलग मित्राचा फोन मला चालू होता, मग तो आणि मी पण येतो. मी म्हटलं तू काही यायची गरज नाही. आणि तेवढ्यात सडनली मी कोलॅप्स झालो. आणि कोलॅप्स झाल्यानंतर म्हणजे देवदूताप्रमाणे आपण जे म्हणतो असं सडनली फार लाखात एखादी एखाद्या माणसाला असं जीवदान मिळत असं असं मला वाटतं. आणि त्याच्यानंतर जी ट्रीटमेंट आहे ते व्हिडिओ द्यायचे होतं. आणि मी खरंच म्हणजे आता माझ्या व्हिडिओमध्ये पण म्हटलंय, सरांना येऊन भेटलो पण आहे, म्हणजे त्यांच्यामुळे आज जी माझी फॅमिली आहे जी माझ्यावर पूर्ण डिपेंडंट होती. चांदे सर पण मला फार चांगले ओळखतात, त्यांना माहिती आहे माझा स्ट्रगल त्यांनी बघितलेला आहे माझ्या आयुष्यातला. तर त्यांच्यामुळे माझ्या फॅमिलीला आणि मला स्वतःला जीवदान मिळालेलं आहे. तर माझंही म्हणणं आहे का जी काही आता म्हणजे सडनली जे कार्डियाक अरेस्टचं प्रमाण वाढलंय त्याच्यामुळं मी सरांना पहिले तर माझी आयडेंटिटी मला ओपन करायला थोडासा मी हे होतो त्या सगळीकडे व्हायरल होईल, प्रत्येकजण फोन करेल, येईल येईल विचारेल. मी स्वतःच्या आईला सुद्धा नव्हतं सांगितलेलं, कारण तिचं पण एज जास्त कुठे काय. तर माझं असं म्हणणं आहे जेवढ्यात जेवढे तुम्ही आता सर्वजण जे सरांनी एक कार्य हातात घेतलंय तर भविष्यात म्हणजे जे आफ्टर कोविड आपण म्हणतो भरपूर कार्डियाक अरेस्टचे पेशंट वाढले, बरोबर आहे. तर माझं असं म्हणणं आहे का कार्डियाक अरेस्टसाठी जी सरांनी जी प्रायमरी ट्रीटमेंट सांगितलेली, जी आपण म्हणतो सीपीआर, तो कमीत कमी जे काही घोळका जमतो तेवढ्या लोकांनी तो सीपीआर जर दिला तर माझ्या हिशोबाने कमीत कमी एक किंवा दोन किंवा दहा लोकांचे जरी प्राण वाचले तरी आपण आपल्या या ज्या मनुष्य जन्म आपल्याला मिळालेला आहे त्याचं सार्थक होईल असं मला वाटतं.
तुम्हाला नेमकं कधी आठवलं की काय हे मी मी आहे असं?
मला तुम्हाला मला मला ऍक्च्युली काय झालं, सरांनी आतमध्ये मी बेडवर होतो, म्हणजे पूर्ण मला तर ते तीन चार मिनिटं I think मी पूर्णपणे हेच होतो. आणि जेव्हा ते तोंडात काही हे टाकलेले होते बलून्स वगैरे, आणि त्याच्यामुळं पूर्णपणे असं म्हणजे जेव्हा म्हणतो ना आपण ह्याच्यात गेलो, जसं ट्रान्समध्ये जातो ना आपण, आपण एखादं ध्यान वगैरे करतो तर ट्रान्समध्ये एकदम असं ट्रान्समध्ये.
हं, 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 हं.
आणि जेव्हा त्यांनी सरांनी मला दोन चारदा असं मारलं, माझे मित्र आले ते काय करायचे, त्यांना वाटलं वा ह्याला थोडंसं उर्मी मिळालं, तर तीन चार मित्र आले, मी असं बघितलं तेव्हा मला थोडं वाटलं. मग त्याच्यानंतर मग हॉस्पिटलला गेल्यावरच मी तर त्या मित्रांना बघितल्यानंतर अजून ती जी एनर्जी असते ना, बा कोणीतरी आलंय आपल्याला हे हे करायला.
हं. हं.
त्यानंतर मग मी हे झालो आणि मग हॉस्पिटलला गेल्यानंतर.
पण त्यांना शंभर टक्के ब्लॉक होता एल ई डी मध्ये.